नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपला संकीर्ण हा टॉपिक, त्याच्यातलं पुढचं चॅप्टर बघणार आहोत. आपण काय बघत आहोत? सरळ सेवेसाठी लेक्चर्स बघत आहोत. आज आपला दिवसातला हा पहिला व्हिडिओ आहे, म्हणजे सरळ सेवेशी रिलेटेड. यापूर्वी मी स्टेट बोर्डावर एक व्हिडिओ बनवला आहे आणि हा जो आहे हा सरळ सेवेशी रिलेटेड पहिला व्हिडिओ आहे, जो शॉर्ट व्हिडिओ असणार आहे संकीर्ण. याच्यानंतर मी संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत एक व्हिडिओ घेऊन येईल, जो लाँग व्हिडिओ असेल. ठीक आहे, तर बघा बरं, हा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एक मला काही सांगायचं आहे की जो आज मी व्हिडिओ अपलोड केला स्टेट बोर्डाशी रिलेटेड, त्याच्यात मी करंटचा पण उल्लेख केलेला की मी करंट पण घेणार आहे असं. ठीक आहे, तर त्या व्हिडिओच्या खाली काही कमेंट आलेले आहेत, तर त्या कमेंटला आन्सर देण्यासाठी मी गेले तेव्हा मला हे कळालं की ऑलरेडी मला 2 महिन्यापूर्वी काही कमेंट आलेल्या. ठीक आहे, म्हणजे आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की फॉर एक्झाम्पल एका सरांनी कमेंट केलेली मला आज, तर ती कमेंटला आन्सर देण्यासाठी मी गेले तर मला हे निदर्शनास आलं की त्या सरांनी पूर्वी 2 महिन्यापूर्वी एक कमेंट केलेली आणि अजून त्याच्या खाली मग त्या नादाने मला त्या निमित्ताने अजून एका मॅडमची पण कमेंट दिसली की त्यांनी मला विचारलं होतं की जे मी कंबाईन पूर्व परीक्षेचे PYQ घेते आहे, पूर्व नाही मुख्य परीक्षेचे, ते जे मी पुस्तक वापरते त्याची प्राईस काय आहे किंवा त्याचा फोटो तरी दाखवा, अशी त्या मॅडमची कमेंट होती. तर मग या निमित्ताने, त्या कमेंटच्या निमित्ताने मला त्या जुन्या कमेंटपर्यंत पोहोचता आलं. तर मला हेच सांगायचं होतं की हे बघा, तुम्ही जेव्हा मला एखादी फ्रेश कमेंट करता ना, फ्रेश कमेंट, पहिली कमेंट, पहिली म्हणजे दिवसाला तुम्ही जी कोणती पहिली कमेंट करता, तर त्याचं नोटिफिकेशन मला आलेलं असतं की म्हणजे तिथे एकाक्षीच्या अकाउंटला तिथे ते यूट्यूबला ते अकाउंट आलेलं, ती कमेंट आलेली असते, त्याला मी रिप्लाय देते. माझ्या रिप्लायला समजा तुम्ही पुन्हा काही बोलले तर त्याचं नोटिफिकेशन आलेलं नसतं, कळलं? ती कमेंट व्हिजिबल होते पण त्याचं नोटिफिकेशन आलेलं नसतं. मग त्याच्यासाठी मला काय करावं लागतं, समजा मला कोणीतरी कमेंट केली, मग मी त्या कमेंटला रिप्लाय दिला, मग त्याला कोणी काही रिप्लाय दिला आहे का हे बघण्यासाठी मला स्वतः उघडावं लागतं अकाउंट, तिकडे जाऊन सर्च घ्यावा लागतो की ते कोणी पुन्हा त्या कमेंटला रिप्लाय दिला आहे का. ठीक आहे, हे मी फॉलोअप ठेवत असते कारण विद्यार्थी पुन्हा कमेंट करतात, त्यामुळे मी त्या गोष्टीचा फॉलोअप करते. पण काहींच्या कमेंट दिसतात, पण काहींच्या कमेंट त्यांनी रिप्लाय केलेलो असतो पुन्हा, म्हणजे त्यांचं पहिल्यांदा संभाषण होतं, मी त्यांना काहीतरी रिप्लाय देते, पुन्हा ते मला काहीतरी रिप्लाय देतात, असं संभाषण कंटिन्यू असतं. पण कधी कधी काय होतं, फॉर एक्झाम्पल कालच एका सरांसोबत माझं संभाषण चालू होतं, तर आता ते सर ऐकत असतील तर त्यांनी ऐका की जी शेवटची माझी कमेंट होती त्यांनी त्या कमेंटला काहीतरी रिप्लाय दिलेला आहे वाटतं.
तो रिप्लाय मला दिसत नाही आहे, पण मला आकडा दिसतो की समजा पूर्वी 5 आकडा असेल रिप्लायचा, तिथे खाली 6 आलेला असतो, पण 6वी कमेंट मला विजिबल होत नसते. हे सगळं मी का सांगते आहे की तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा गैरसमज राहू नये की मॅडम काहींना रिप्लाय देता काहींना देत नाही, असं अजिबात नाही आहे. माझ्यासाठी तुम्ही सगळे समान पातळीवर आहात, कोणीही माझ्या जवळ नाही, कोणीही दूर नाही, सगळे तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी सगळे माझ्यासाठी एका पातळीवर आहेत. ठीक आहे, माझ्याकडून आयुष्यात कधी कोणाच्या बाबतीत भेदभाव होणार नाही आणि ह्या गोष्टीसाठी मला चांगलं ओळखलं जातं माझ्या घरापासूनच. ठीक आहे, दुसरी गोष्ट, हे एक झालं माझं सांगून. हां, आणि माझं एक स्टुडंटबाबत एक फक्त चुकून झालेलं आहे माझं की त्यांनी आपले जे वन लायनर चालू होते, आदरणीय देवा जाधव सरांच्या पुस्तकातून मी सर्व प्रश्नसंच घेत होते, त्याला एका स्टुडंटने कमेंट केली होती की मॅडम याचं हे असेल ना, म्हणजे त्याने त्या प्रश्नात दुरुस्ती केलेली आहे. आता ते स्टुडंट पण जर बघत असतील तर त्यांची मी माफी मागते, कारण त्याला मला खरंच रिप्लाय द्यायचा आहे होता, पण काय होतं कधी कधी मी इतक्या गडबडीत असते तेव्हा ती कमेंट माझ्याकडून ओपन होते. बरं, ओपन झाली तर मला रिप्लाय द्यायला वेळ नसतो किंवा मग माझं असं असतं की आपण आता ते टॅली करू, कारण त्या विद्यार्थ्याने त्याच्यावर प्रश्न उपस्थित केलेला असतो. हां, तर त्या विद्यार्थ्याला माझी अजूनही रिप्लाय गेलेला नाही आहे. ठीक आहे, मी विसरलेली नाही आहे, फक्त मला आता त्या स्टुडंटचं नाव आठवत नाही आहे, तर ते एक फक्त माझ्याकडून हे झालेलं आहे. अदरवाईज मी माझ्याकडून कधीच असं होणार नाही की मी कोणाच्या कमेंटला दुर्लक्षित करते आहे किंवा हां, फक्त तुम्ही कोणत्या टाईपचे प्रश्न विचारताय त्याच्यावर पण डिपेंड असतं. ठीक आहे, दुसरी गोष्ट, काही काही कमेंटला माझे जास्त लांब मोठे रिप्लाय असतात, कारण ते विस्तृत सांगणं माझं कर्तव्य असतं. ठीक आहे, कारण मी शॉर्टमध्ये कसं समजावून सांगणार, एखादे चुकीचा अर्थ गेला त्याच्यातून तुम्ही चुकीचा मार्ग मिळाला तुम्हाला, तर त्यामुळे मला विस्तृत कंप्लेंट म्हणते रिप्लाय करणं, कमेंट करणं गरजेचं असतं, जेणेकरून माझं म्हणणं तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचावं. ठीक आहे, ह्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. म्हणजे तुम्ही याच्यातून एवढंच समजून घ्या की एक फक्त त्या सरांनी मला सांगितलं होतं की मॅडम याचं उत्तर हे असावं, तर ते माझ्याकडून चेक झालेलं नाही आहे. जेव्हा मला ती कमेंट पुन्हा व्हिजिबल होईल किंवा मला त्याच्यासाठी स्पेशल बसून सर्च घ्यावा लागेल कोणत्या व्हिडिओखाली ती कमेंट आहे, तेव्हा मी ते बघेल आणि रिप्लाय नक्की करेल. ते सर ऐकत असतील तर सर तुम्हाला मनापासून सॉरी, कारण मला तेव्हा वेळ नव्हता आणि नंतर ती गोष्ट डोक्यात आहे, पण मला आता त्याच्यासाठी वेगळा सर्च घ्यावा लागेल. ठीक आहे, बाकी तुम्हाला हे कळालं असेल. बरं, अजून एक आहे की तेजस नावाच्या सरांनी विचारलं होतं की राज्यसेवा पूर्व परीक्षेला PYQसाठी कोणते बुक वापरू. ठीक आहे, तर त्यांच्या निमित्ताने जर कोणाच्या मनात हा प्रश्न असेल तर त्यांच्यासाठी सांगते. तर पूर्व परीक्षेच्या राज्यसेवेच्या PYQसाठी मी पूर्वी, आत्ता नाही, पूर्वी वापरलं होतं सिम्प्लिफाईडचं एक होतं माझ्याकडे, दुसरं होतं आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं. दोन्ही पुस्तकं चांगलेच आहेत, पण माझं म्हणणं काय आहे, आता अजून ऑथरचे पण आले असतील. तुम्ही सिम्प्लिफाईडचं पण बघा, आदरणीय प्रवीण चोरमोले सरांचं बघा, ज्ञानदीप अकॅडमीचं आहे का ते बघा, किंवा मग आप्पा हतनुरे सरांचं आहे का ते बघा. म्हणजे आता यांच्यापैकी मी कोणालाही ओळखत नाही, ठीक आहे. ओळख म्हणजे फक्त आता प्रवीण चोरमोले सरांचं मी पुस्तक शिकवते, त्यामुळे मला ते पुस्तक माहिती आहे. तुम्ही पण त्याच्यातून गो थ्रू केले आहेत की मेन्सचं मी पुस्तक शिकवते, तशीच क्वालिटी त्यांची त्या पुस्तकाची पण असेल, राज्यसेवेच्या प्री पुस्तकाची. म्हणजे एक ठेवण एखाद्या ऑथरची असली ना, त्याचीच तीच ठेवण बाकीच्या बुक्ससाठी पण असते असं मला वाटतं. तर तुम्हाला जर पुस्तक कशा पद्धतीचं आहे, ठेवण कशी आहे ते बघायचं असेल तर तुम्ही माझं इंट्रोडक्टरी लेक्चर्स आहे त्या पुस्तकाचं, कोणतं हे ते पुस्तक आहे, थांबा 1-2 मिनिट मी तुम्हाला दाखवते. हे जे पुस्तक आहे जे मी वापरते आहे कशासाठी, तर कंबाईन मुख्य परीक्षा गट ब आणि गट क मुख्य परीक्षेचे PYQ घेण्यासाठी हे जे पुस्तक मी वापरते ना, तर याची जी ठेवण असेल तीच ठेवण सरांची कदाचित राज्यसेवेच्या प्रीसाठी पण असेल, पण त्यांचं हे पुस्तक आहे की नाही हे सुद्धा मला माहिती नाही. त्यामुळे मी तुम्हाला काय सांगते, तेजस सरांना पण आणि बाकीच्या स्टुडंटला पण, तुम्ही स्वतः मार्केटमध्ये जा, तिथे कोणकोणत्या ऑथरचे कोणकोणते बुक्स आहे हे तुम्ही सगळे सर्च करा, सगळे पुस्तकं समोर ठेवा. तुम्हाला ज्या कोणत्या ऑथरचं कंटेंट जास्त दिलं आहे असं वाटतं, ठेवण बघा कशी आहे, कोणी कंटेंट किती दिलेलं आहे, कोणी चार्ट फॉर्मॅटमध्ये दिलेलं असतं, याच्यापैकी तुम्हाला जे छान वाटेल ना ते पुस्तक तुम्ही स्वतः घ्या. कारण आत्ता माझ्या नजरेत मी बघितलेलं नाही आहे, बरोबर, त्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला सजेस्ट करणं हे माझ्या दृष्टीने चुकीचं होईल. कदाचित तुम्हाला अजून वेगळंही पुस्तक मिळू शकेल, कारण मार्केटमध्ये अजूनही ऑथर आलेले आहेत. त्यामुळे मी पर्टिक्युलरली एखाद्या सरांचं पुस्तक मी तुम्हाला सांगत नाही आहे. दुसरी गोष्ट हे झालं तर मला तेजस सरांना आणि त्यांच्यासारखा प्रश्न इतर कोणाला असेल तर त्यांना हे सांगायचं होतं, ठीक आहे, हे झालं. आता दुसरं एक होतं की पूजा भुसे मॅडम, हां, त्यांची एक कमेंट त्यांनी 2 महिन्यापूर्वी केली होती, त्या कमेंटला पण मी आज रिप्लाय दिला. तर त्यांनी विचारलं होतं की ॲटलिस्ट या पुस्तकाचा इमेज तरी दाखवा आणि हे पुस्तक केवढ्याचं आहे हे सांगा. तर हे बघा, हे पुस्तक आहे, याची किंमत आहे बघा 1055 रुपये, ठीक आहे, 1055 हे लेटेस्ट एडिशन आहे, ठीक आहे. पण हे मला डिस्काउंटमध्ये जाऊन मिळालं होतं 720 समथिंग काहीतरी रुपयाला, 700 अराउंड, ठीक आहे. तर हे पुस्तकाची किंमत ही अशी आहे, डिस्काउंटमध्ये जाऊन 720 अराउंड मला मिळालं असेल, आता मला नीट आठवत नाही आहे, ठीक आहे. हे मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या होत्या, ठीक आहे. आता एवढं झालं, मला मेसेज पोचवायचा होता ते झालं. पुढे गणेश सर, तुम्ही मला ऐकत असाल तर गणेश सरांना सांगायचं आहे की त्यांनी सांगितलं की TCS IBPSला जे करंट ज्या दृष्टीने विचारलं जातं त्या दृष्टीने तुम्ही कव्हर करा.
तर नक्कीच गणेश सर, आपण त्या दृष्टीने पण कव्हर करू. पण आता जे आपले करंट सेशन चालू होणार आहेत ते विस्तृत स्वरूपाचे पण होणार आहेत, जेणेकरून करंट हे सगळ्या स्टुडंट्ससाठी म्हणजे उपयोगाचं राहिलं पाहिजे, सगळ्या टाईपचे जे एक्झाम देत आहेत, त्यामुळे ते इनडेप्थ असणार आहे, व्यवस्थित असणार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही जी मागणी केली आहे त्यानुसार ते 100% ते पण कव्हर होईल. पण फक्त एवढंच सांगते की आपल्या दृष्टीने आपण पूर्ण देण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे ते लेक्चर तुम्ही पण फॉलो करा. तुम्हाला मोठे व्हिडिओ वाटत असतील तर तुम्ही ते फास्ट म्हणजे स्पीड वाढवून तुम्ही ऐकू शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं होतं की मग हे जे मी व्हिडिओ आणणार आहे, आता याचं प्लॅनिंग माझं असं आहे की 2025 घेतला ना तर 2025मधले एक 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 टॉपिक आहे ना ते सगळे कव्हर करून घ्यायचे. फॉर एक्झाम्पल 2025 मी स्टार्ट केली, त्याची एक वेगळी प्लेलिस्ट बनवेल जानेवारी 2025. मग त्याच्यातले इम्पॉर्टंट डेज कोणते आहेत त्याचा एक लेक्चर येईल. नंतर प्रवासी भारतीय संमेलन जे झालं, कुठे झालं, त्याची हिस्ट्री काय होती त्याच्यावर, त्याच्यानंतर पद्म पुरस्कार जानेवारीमध्ये दिले जातात त्याच्यावर, नंतर जानेवारीमध्ये नवीन काही नियुक्त झाल्या त्याच्यावर वेगळं येईल. अशा पद्धतीने मी सगळे वेगवेगळे वेगवेगळे सेशन करणार आहे. म्हणजे ॲट अ टाईम ते 1-2 तासाचं लेक्चर नाही होणार, पण आपण पार्ट्समध्ये ते लेक्चर कंप्लीट करणार आहोत. बरं, दुसरी गोष्ट मला ही सांगायची होती की मग हे सगळं करताना माझ्या डोक्यात असं होतं की मी स्वतः PPT तयार करेल, कारण मग मला PPT तयार केल्या असतात, त्याच्यात इमेज वगैरे सगळ्या व्यवस्थित घातल्या असत्या आणि मी चार्ट फॉर्मॅटमध्ये करणार आहे. आता बघा, मी हे करण्याचा उद्देश तुम्हाला एक सांगते. एक तर खूप साऱ्या परीक्षा येत आहेत आपल्या, हां, त्याच्यासाठी आपल्याला आपण व्यवस्थित छानपैकी प्रिपेअर झालं पाहिजे. तर मी हँड रिटन नोट्स याच्यासाठी काढते किंवा मी PPTचा फॉर्मॅट याच्यासाठी आणत होते की मी जे चार्ट फॉर्मॅटमध्ये तयार करेल, ज्या पद्धतीने मी अभ्यास करेल तोच मला तुमच्याकडे पोचवायचा होता. म्हणून मग मी थोडे तक्ते, थोड्या ट्रिक्स असं एकत्र करून मी तो व्हिडिओ तुमच्यासमोर आणायचं असं ठरवलं होतं. पण होतं काय की माझ्याकडून PPT तयार झाल्या पाहिजे, कारण मी बघितलं आहे PPT तयार करायला पण खूप वेळ द्यावा लागतो आहे. पण समजा ते नाही झालं माझ्याकडून तर मग मी तुम्हाला काय करेल, मी हँड रिटन नोट्स का असे ना, मी PPT झाल्या तर PPT किंवा हँड रिटन नोट्स असतील तर तुम्हाला टेलिग्रॅमला त्याचं PDF देऊन टाकत जाईल. आता मग याच्या हे पण तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असेल, त्याचे काय मी पैसे काही नको आहे मला तुमच्याकडून काहीच. तुम्ही फक्त सोबत राहा, तुम्ही छानपैकी अभ्यास करा आणि तुम्ही पोस्ट मिळवा आणि मिळाली तर मला सांगा, बस हेच माझ्यासाठी खूप आहे. तर मी त्या तिथे तुम्हाला अपलोड करून देत जाईल, ज्या तुम्ही फॉलो करा. म्हणजे मग तुम्हाला वाटलं तर मग तुम्ही प्रिंट काढा, PPT असल्या तर त्याच्या प्रिंट काढायच्या असतील तर काढा, पण शक्यतो जर मी तुम्हाला अवेलेबल करून देते आहे, व्हिडिओ पण अवेलेबल आहेत तुमच्याकडे, तर मला असं वाटतं तुम्ही जरी गो थ्रू केलं त्या PPTशी किंवा थोडंसं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर मला नाही वाटत तुम्ही प्रिंट काढण्यात पण पैसे घालवावे.
पैसा वाचत असेल तर वाचवायचाच प्रयत्न करा, कारण कोण कशा परिस्थितीत अभ्यास करतो, कोण बाहेर राहून करतं, बराच खर्च पण असतो. तर त्यामुळे जर कोणाला PPTच्या प्रिंट काढायच्या असतील तर त्यांनी एका पेजवर काय 4 घ्या, 6 घ्या, अशा पद्धतीने घ्या, शक्यतो नकाच मारू. आणि दुसरी गोष्ट, हँडरिटन नोट्सच्या पण मी देईल, बघा तुम्हाला पटत असेल तर तुम्ही ते फॉलो करा. आणि माझ्या साईडने मी माझ्या साईडने तुम्हाला सगळं देणार आहे अगदी मोकळ्या मनाने. मग तुम्ही जरी ते ऑनलाईन वाचत गेले तरी तुमचा अभ्यास खूप होणार आहे. नका काढत जाऊ, प्रिंट काढण्याच्या फंदात पडू नका. कोणाला खूपच इच्छा असेल तर काढा, माझ्याकडून तर अवेलेबल मी करून देणार आहे. ठीक आहे, तर ह्या एवढ्या गोष्टी मला तुम्हाला सगळ्यांना सांगायच्या होत्या. आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओकडे वळूया. तर बघा, आज आपण काय बघणार आहोत, तर 1-2 मिनिट बघा, आज आपण काय बघणार आहोत, भारतातील पहिल्या महाराष्ट्रीयन महिला बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा, राष्ट्रपती पद भूषविणाऱ्या महाराष्ट्रीयन महिला कोण? श्रीमती प्रतिभाताई पाटील. त्यांचा टेन्युअर काय होता किंवा कार्यकाल काय होता? 2007 ते 2012. हां, नंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त कोण? नीला सत्यनारायण. पुढे बघा, महाराष्ट्रातील पहिल्या महिला स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले. परदेशातून डॉक्टर पदवी संपादन करणारी पहिली महाराष्ट्रीयन स्त्री कोण? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी. एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण महाराष्ट्रीयन महिला कोण? कृष्णा पाटील, 2009 साली. साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला इंदिरा संत, 1964. आता हे बघा, जो मला वेळ लागला थोडाफार प्रिपेअर करायला, तर मी हे ह्या ह्या पॉईंटचा जास्त सर्च घेत होती आणि बाकी मला जे मी आधी सांगितलं ते पण पॉईंट्स मला काढायचे होते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. तर मेन काय आहे की मी ह्याचा सर्च घेतला, साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला इंदिरा संत, 1984. पण जर आपण सर्च केलं तर तिथे इरावती कर्वे पण येतं आहे, पण मी साशंक आहे थोडं, हे बरोबरच असेल पण कदाचित सर्च होत नसेल माझ्याकडून. ठीक आहे, म्हणजे काही काही गोष्टी मी टॅली करत असते ना, जरी असेल पुस्तकात तरी मी याच्यासाठी सर्च करते की अजून काही माहिती मिळते का. जसं कृष्णा पाटील मी सर्च केलं याच्यासाठी की आपण वर्ष बघूया. ठीक आहे, तसंच इंदिरा संतांविषयी मी इतर माहिती बघण्यासाठी सर्च करत होते, पण इंदिरा संत यांच्याविषयी सर्च केलं तर बाकी काही माहिती मिळत नाही आहे की साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिला महाराष्ट्रीयन महिला. हां, पण असं जर सर्च केलं फर्स्ट महाराष्ट्रीयन वुमन ज्यांनी साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला आहे, तिथे इरावती कर्वे येते. तर हे फक्त मला साशंक आहे मी. तर तुम्हाला कोणाला कधी काही माहिती मिळाली तर कमेंट सेक्शनमध्ये टाका आणि मला जेव्हा मिळेल तेव्हा मी 100% इथे पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल आणि व्हिडिओमध्ये पण एखाद्या एक्सप्लेन करून टाकेल. ठीक आहे, तर हा एक पॉईंट लक्षात ठेवा, इंदिरा संत म्हणूनच लक्षात ठेवा. 1984 पुस्तकात दिलेलं आहे, हे बरोबर असणार आहे. फक्त सर्च करताना मला एवढ्या काही गोष्टी आढळल्या म्हणून मी तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवली. साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला इंदिरा संत 1984. दादासाहेब फाळके चित्रपट पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? दुर्गा खोटे 1983. पुढे बघा, भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? लता मंगेशकर 2001 साली. आता आपण काय बघून घेऊ की भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या इतर महिला कोण आहेत, त्याच्यावर मी एक ट्रिक बनवली आहे, आपण ती ट्रिक बघून घेऊ. जे शॉर्ट्स व्हिडिओ असतात ना माझे, त्याच्यात तो व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवून देते, 1-2 मिनिट फक्त. म्हणजे मग सोबत तुमच्या सगळ्या भारतरत्न प्राप्त महिला सगळ्या तुमच्या होऊन जातील. ठीक आहे, हे बघा, हा तो व्हिडिओ आहे आणि तो तुम्ही ऐकून घ्या, ज्याच्यात सगळ्या भारतरत्न महिला होऊन जातील.
भारतरत्न प्राप्त महिलांची नावे लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक आहे इंदिरा टेरेसवर आली लक्ष्मी लतासोबत. यामध्ये इंदिरा म्हणजे इंदिरा गांधी 1971, टेरेस मदर टेरेसा 1980, आली अरुणा असफ अली 1997, लक्ष्मी MS Subbulakshmi 1998, Lata म्हणजे लता मंगेशकर 2001. अजून ट्रिक्ससाठी Ekakshi MPSC ला फॉलो करा.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पण दाखवलं की भारतरत्न मिळवणाऱ्या महिला कोण कोण आहेत. त्याच्यात महाराष्ट्रीयन महिला विचारलं तर लता मंगेशकर लक्षात ठेवा 2001 साली. ठीक आहे, हे लक्षात राहील. बाकी किती महिलांना मिळाला आहे, तर एकूण किती महिला आहेत, तर 5 महिला आहेत. कोणत्या कोणत्या? Indira Gandhi, Mother Teresa, Aruna Asaf Ali, MS Subbulakshmi आणि लता मंगेशकर. इंदिरा गांधींना कधी मिळाला? 1971, Mother Teresa 1980, Aruna Asaf Ali 1997, Subbulakshmi 1998 आणि लता मंगेशकरजी 2001. राहील लक्षात. आता पुढे बघा, महाराष्ट्र शासनाचा पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारी महिला तर कोण? माणिक वर्मा. ठीक आहे, आता हे ह्याच्याविषयी पण मला तुम्हाला सांगायचं आहे. काय सांगायचं आहे नीट बघून घ्या की लता मंगेशकरजींच्या नावाने देण्यात येणारे 3 पुरस्कार आहेत. एक आपला महाराष्ट्र शासनाचा एक दीनानाथ मंगेशकर प्रतिष्ठानकडून दिला जातो आणि एक MP गव्हर्नमेंटचा आहे. ठीक आहे, तर आपण थोडंसं बघून घेऊया. हे ॲक्च्युली मी करंट अफेअर्सच्या सेशनमध्ये घेतलेलं आहे, पण तरी मी तुम्हाला आत्ता सांगते. आता हा जो चार्ट आहे हा कशाच्या हेडिंग खाली दिलेला आहे? तर बघा, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 याच्या अंडर हा चार्ट दिलेला आहे. मग आपण ही पूर्ण न्यूजच कंप्लीट करून घेऊ. बघा, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024. हां, आणि आपण काय बघत आहोत? महाराष्ट्र शासनाचा पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारी महिला तर कोण? माणिक वर्मा, 1992. आणि मग त्या गोष्टीला धरून आपण हा पुढचा पार्ट बघणार आहोत. बघा, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 क्रमांक कितवा आहे? तिसरा आहे. हां, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराचा क्रमांक आहे तिसरा. वर्ष आहे 2024. प्राप्त व्यक्ती काय? तिसरा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? अमिताभ बच्चनजी यांना. आणि कोणाद्वारे? तर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे. ठीक आहे. स्वरूप किती आहे? 5 लाख हे स्वरूप आहे. हां, दरवर्षी 24 एप्रिलला मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या स्मृतिदिनी हा पुरस्कार दिला जातो. पहिला पुरस्कार कोणाला मिळालेला बघा, नरेंद्र मोदीजींना. दुसरा पुरस्कार आशा भोसलेजींना 2023मध्ये. नीट लक्षात ठेवा, 2022ला पहिला पुरस्कार नरेंद्र मोदीजींना, दुसरा पुरस्कार आशा भोसलेजींना 2023ला आणि 2024चा तिसरा पुरस्कार कोणाला मिळाला? तर अमिताभ बच्चनजींना. ठीक आहे. आता लता मंगेशकर नावाचे इतर पुरस्कार आपण बघणार आहोत. तर बघा, पुरस्काराचे नाव, कोणाद्वारे दिला जातो, सुरुवात, स्वरूप आणि पहिला पुरस्कार. ठीक आहे. बघा, लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार मध्य प्रदेश सरकारद्वारे दिला जातो, पण पुरस्काराचं नाव काय आहे? राष्ट्रीय आहे. हे नीट लक्षात ठेवा. जर लता मंगेशकर दीनानाथ सॉरी लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्कार कोणाद्वारे दिला जातो असा प्रश्न आला आणि जर त्याच्यात ऑप्शन असतील मध्य प्रदेश सरकार, केंद्र सरकार, अजून एखादं मंत्रालय, महाराष्ट्र सरकार, तर तुम्हाला मध्य प्रदेश टिक करायचं आहे. ठीक आहे. सुरुवात कधी? 1984मध्ये. स्वरूप काय आहे? 1 लाख रुपये. आणि पहिला कोणाला मिळाला? नौशाद यांना. ठीक आहे. मध्य प्रदेश सरकारने सगळ्यात आधी सुरू केला आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. 1984ला. स्वरूप किती आहे? 1 लाख रुपये आहे. पहिला कोणाला मिळाला? नौशाद यांना मिळाला. आणि इतर जे दोन पुरस्कार त्यांच्या नावाने आहेत त्यांची रक्कम किती आहे? 5 लाख रुपये आहे. हे नीट लक्षात ठेवा. लता मंगेशकर जीवन गौरव पुरस्कार कोणाद्वारे? महाराष्ट्र सरकारद्वारे 1992ला 5 लाख रुपये स्वरूप आहे आणि पहिला पुरस्कार माणिक वर्मा यांना मिळाला. आता ही गोष्ट पण नीट लक्षात ठेवा. जर राष्ट्रीय पुरस्कार म्हटलं तर मध्य प्रदेश सरकार, जर जीवन गौरव म्हटलं तर महाराष्ट्र सरकार, 5 लाख रुपये त्याचे स्वरूप आहे. आणि मग लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दीनानाथ मंगेशकर प्रतिष्ठानतर्फे दिला जातो, जो रिसेंटचा आहे, 2022पासून स्टार्ट झाला. त्याची रक्कम आहे 5 लाख रुपये. आणि कोणाला मिळाला? तर नरेंद्र मोदीजींना मिळाला. राहील लक्षात एवढ्या सगळ्या. राष्ट्रीय पुरस्कार मध्य प्रदेश सरकार 1984मध्ये 1 लाख रुपये स्वरूप नौशाद यांना. जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र सरकार 1992 5 लाख रुपये माणिक वर्मा. आणि लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दीनानाथ मंगेश प्रतिष्ठानतर्फे 2022पासून स्टार्ट, 5 लाख रुपये आणि पहिला पुरस्कार नरेंद्र मोदीजींना. ठीक आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची होती. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा, उत्तर ध्रुवावर पॅराशूट जंप घेणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? तर शीतल महाजन. तर अशा पद्धतीने हा चार्ट आपण आज कंप्लीट करून घेतलेला आहे. एकदा पुन्हा रिपीट करते. राष्ट्रपतीपद भूषविणाऱ्या महाराष्ट्रीयन महिला श्रीमती प्रतिभाताई पाटील, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण, महाराष्ट्रातील पहिल्या महिला स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले, परदेशातून डॉक्टर पदवी संपादन करणारी पहिली महाराष्ट्रीयन स्त्री डॉक्टर आनंदीबाई जोशी, एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण महाराष्ट्रीयन महिला कृष्णा पाटील 2009, साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या पहिला महाराष्ट्रीयन महिला इंदिरा संत, दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला दुर्गा खोटे 1983, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला लता मंगेशकर 2001 आणि महाराष्ट्र शासनाचा पहिला लता मंगेशकर पुरस्कार मिळवणारी महिला माणिक वर्मा 1992 आणि उत्तर ध्रुवावर पॅराशूट जंप घेणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला शीतल महाजन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.